वेल्हे येथे अभियंत्यावर शाई फेक प्रकरणी तालुका काँग्रेसच्या अध्यक्षासह चौदा जणांवर गुन्हा दाखल. राजगड तालुक्यातील वेल्हे पासली रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात अपघात होत असताना तक्रारीची दखल घेत नसल्याच्या कारणावरून राजगड तालुका युवक काँग्रेसच्या वतीने वेल्हे बुद्रुक येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आज सोमवारी दुपारी शाखा अभियंता साईप्रसाद मुंगिलवार यांच्या अंगावर शाई फेकून निषेध करण्यात आला. या प्रकरणी वेल्हे पोलिसांनी राजगड तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज शेंडकर, महेश जाधव यांच्यासह चौदा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी वेल्हे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब पडळकर तपास करत आहेत. अद्याप या प्रकरणी कोणालाही अटक करण्यात आली नाही. युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज शेंडकर म्हणाले, वारंवार तक्रारी करूनही शाखा अभियंता मुंगिलवार यांनी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, तेथे खड्डे भरले नाहीत, त्यामुळे अपघात होत आहेत. या मुजोर अभियंत्याविरोधात निषेध आंदोलन करण्यात आले आहे. या प्रकरणी शाखा अभियंता मुनगिलवार यांनी वेल्हे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत तालुका युवक काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर वेल्हे पोलिसांनी चौदा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. वेल्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खामगळ म्हणाले, अभियंत्यावर शाईफेक करणाऱ्यावर विरोधात कलम तेरा, एकवीस, एकोणनव्वद व इतर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.